हॅलो, लाईव्ह बुक रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. The power of your subconscious mind हे बुक आपण मराठीत वाचतोय आणि रात्री एक बुक आपण हिंदीमध्ये रीड करतोय. तर प्लीज माझ्या सगळे व्हिडिओ लाईक करा आणि जर कोण नवीन असेल, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल करा केला तर करा. आमचे ब्लॉग पण येतात, फॅमिली ब्लॉग, ते पण बघा, ते पण लाईक करा. तर आपण the power of your subconscious mind या बाराव्या दिवशी दिवसात प पदार्पण करतोय. तर बारा दिवसात आपण सिक्स्टी थ्री पेज वाचले. आता सिक्स्टी फोर पेजमध्ये आपण येतोय. तर तिथे सिक्स्टी थ्री पेजचं आपण थोडंसं रिव्हिजन करूया, लास्ट फक्त दोन तीन ओळी, म्हणजे लिंक तुटायला नको म्हणून. एका अर्थाने आस्था म्हणजे त्याला तुम्ही तर्कबुद्धीद्वारा नकार देता, त्याचा सत्य म्हणून स्वीकार करणे. विश्वास म्हणजे तर्कनिष्ठ विश्लेषण अशा छोट्या चेतन मनाचे म्हणणे ऐकायला नकार देणे, त्याचा आवाज बंद पाडणे आणि तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्या या दृष् दृष्टिकोनाला बाहू पसरून अलंगन आलिंगन देणे. जसं आपण बोललेलो की आपली जी शक्ती आहे आतमध्ये सबकॉन्शियस माइंडला, तिला आपल्याला जागृत करायचं. बायबलमधील अनेक उत्कृष्ट उदाहरणांपैकी बरे होण्याच्या तंत्राचे एक उदाहरण त्यांनी पुढे दिलंय. आणि जेव्हा ते घरात आले तेव्हा अंध लोक आले आणि ईसा मसीने त्यांना सांगितले, मी हे करू शकेल असा विश्वास तुम्हाला वाटतो? त्यांनी उत्तर दिले, हो देवा. मग त्यांनी तुमच्या विश्वासानुसार तुम्हाला मिळो असं म्हणत त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला आणि त्यांचे डोळे उघडले. जीससने त्यांना सक्त ताकीद दिली, हे कुणालाही कळता कामा नये. म्हणजे त्यांनी एवढीशा ह्याच्यात ना असं शॉर्टमध्ये एक एक्झाम्पल लिहिलंय की आणि जेव्हा ते घरात आले, कोण? ईसा मसीह. ईसा मसीह एका घरात आले आणि तिकडे सगळे अंध लोक बसले होते. तर त्यांनी ईसा मसीहनी त्यांना म्हटलं की तुम्हाला असं वाटतं हे होईल? मला तर मला नाही वाटत आहे. तर ते म्हटले हो, आम्हाला विश्वास आहे हे होईल. तर ठीक आहे. मग त्यांनी म्हटलं की तुमचा जो विश्वास आहे तेच होऊ दे, असं ते म्हटले. आणि त्यांनी त्यांच्या डोळ्याला स्पर्श केला, जे जेवढे पण लोक होते, आणि त्यांनी जसे डोळे उघडले त्यांना दिसायला सुरू झालं. आणि मग ईसा मसीह म्हटलं, जीससने त्यांना म्हटलं, सक्त ताकीद दिली, हे कुणाला कळता कामा नये. कारण ही जादू नव्हती, कारण हा त्यांचा विश्वास होता. ते जे अंध होते त्यांचा विश्वास होता आपल्या देवावर की देवाने मला टच केलं तर मला दिसायला सुरुवात होईल. आणि ते मग हा जो विश्वास आहे तो आपण कुठे पाठवतो? सबकॉन्शियस माइंडमध्ये. मग सबकॉन्शियस माइंड काय करतो की तीच गोष्ट होण्याच्या तयारीत लागतो, की ह्याचा विश्वास आहे की देवाने हात लावल्यावर होणार, होणार, होणार. सबकॉन्शियस माइंड हा देवाचाच एक पार्ट आहे ना, म्हणजे चेतनाच आहे ना ही.
तुमच्या विश्वासानुसार तुम्हाला मिळो असे म्हणताना जीसस उघडपणे त्यांना अंध व्यक्तींच्या अचेतन मनाच्या सहकार्यालाच आवाहन करीत होते. त्यांचा विश्वास, त्यांची श्रद्धा ही त्यांची महान अपेक्षा होती की काहीतरी चमत्कार घडणार आहे. त्यांनी प्रार्थ त्यांची प्रार्थना फळा फळणार आहे अशी त्यांची आंतरिक भावना होती, ठाम समजूत होती. म्हणूनच ते घडलं. रोग्यांना बरे करण्याचे हे त्रिकालबाधित तंत्र जगातील रोग बरे करणाऱ्या समुदायाने सारख्याच प्रमाणात वापरले आहे, मग ते कोणत्याही धर्माशी संलग्न असोत. हे इतर कोणालाही कळता कामा नये असे सांगून जीसस बरे झालेल्या रोग्यांना निक्षून सांगतात की त्यांनी त्यांच्या बरे होण्याची चर्चा इतरांशी करू नये. जर त्यांनी तसे केले तर त्यांना नास्तिक लोकांच्या संशयखोर व हीन दर्जाच्या टीकेने त्रस्त केले असते. त्यामुळे त्यांच्या अचेतन मनाला भीती, शंका व काळजीच्या विचारांनी घेरले घेरले असते व जीससच्या स्पर्शाने त्यांना झालेला लाभ निकामी झाला असता. मग आता जीससनी त्यांना असं का सांगितलं की हे कोणालाच कळता कामा नये? तर पुढे ते सांगतात की हे म्हणून सांगितलं की आपण जाऊन आता तोच अनुभव आपल्याला आलाय तर आपण जाऊन सगळ्यांना सांगणार की मला जीससने हात लावलं, मला दिसायला लागलं वगैरे. तर जे बाहेरचे लोक आहेत, जे अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत, त्यांनी काय केलं असतं? त्यांनी त्यांना कमी लेखलं असतं, त्यांना काहीतरी टोमणे मारले असते किंवा काहीतरी वाईट गोष्टी बोलल्या असत्या किंवा काही त्यांच्या विरोधात असं केलं असतं ज्याच्यामुळे यांना परत त्रास झाला असता आणि जो आशीर्वाद मिळालाय, जे गोष्ट चमत्कार घडली आहे, ते परत हाय जैसे ते झालं असतं. त्यांनी शक्तिशाली अधिकारवाणीने अशुद्ध आत्म्यांना आज्ञा केली आणि ते बाहेर पडले. जेव्हा आजारी व्यक्ती जीससकडे बरे होण्यासाठी आल्या तेव्हा त्या त्यांच्या स्वतःच्या श्रद्धेमुळे आणि जोडीला जीससची श्रद्धा व अचेतन मनाच्या बरे करण्याच्या शक्तीच्या ज्ञानामुळे बऱ्या झाल्या होत्या. त्यांनी जो हुकूम दिला तो खरा होणार असे त्यांना आतून वाटत होते. जीसस आणि ते मदत मागणारे आजारी लोक एकाच सर्वव्यापी व्यक्तिनिष्ठ मनात होते आणि त्यांची उपचारक शक्तीची जाणीव व त्यावरील श्रद्धेने रोग्यांच्या अचेतन मनातील नकारात्मक विध्वंसक रचना बदलून टाकली. त्यांचे बरे होणे म्हणजे या आंतरिक बदलाला आपोआप मिळ मिळालेली प्रतिक्रिया होती. त्यांचा आदेश म्हणजे रोग्यांच्या अचेतन मनाला केलेला आग्रह होता. तसेच त्यांनी अधिकारवाणीने उच्चारलेल्या शब्दांना रोग्यांचे अचेतन मन प्रतिक्रिया करीलच याबद्दल त्यांना जाणीव होती व पूर्ण विश्वास होता. सगळीकडे म्हणजे जे पण एक्झाम्पल दिले त्यामध्ये विश्वास, श्रद्धा, विश्वास, श्रद्धा ह्याच ह्याच गोष्टी म्हणजे हेच शब्द सारखे सारखे लिहिलेले आहेत.
जगातील विविध धर्मस्थळी होणारे चमत्कार. आता जग आपण पूर्ण म्हणजे अशा न्यूज बघतच असतो, पूर्ण जगामध्ये कुठे कुठे असे चमत्कार होतात. तर जगाच्या प्रत्येक खंडात प्रत्येक जागी अशी अनेक धर्मस्थळे आहेत जिथे उपचार केले जातात, रोगी बरे होतात. त्यापैकी काही जगप्रसिद्ध आहेत तर इतरांची माहिती फक्त अशा स्थळांच्या आसपास राहणाऱ्यांनाच असते. असे स्थळ प्रसिद्ध असो वा नसो, अशा ठिकाणी होणारे उपचार हे याच कारण याच कारणाने होत असतात. मी जपानमधील अनेक प्रसिद्ध धर्मस्थळांना भेट दिली आहे. तेथील डायलूस या जगप्रसिद्ध धर्मस्थळाचे मुख्य आकर्षण आहे बुद्धाची बेचाळीस फूट उंचीची विराट प्रतिमा. इथे मी प्रतिमा मांडीवर हात बुद्धीची की एक मिनिट बुद्धांचे मांडीवर हात बांधून असलेल्या बुद्धांच्या चेहऱ्यावर परमानंदाचे भाव दाखवणारे चिंतनमग्न मुद्रा आहे. अच्छा, म्हणजे जपानमध्ये एक बुद्धांची किती बेचाळीस फुटांची एक मूर्ती आहे. इथे मी आबा अबाल वृद्धांना या मूर्तीच्या पायाशी विविध गोष्टी वाहताना पाहिले. लेखक सांगतोय हे सगळं आहे. पैसे, फळे, तांदूळ आणि संत्री. मेणबत्त्या पेटवलेल्या असायच्या, उदबत्त्या जळत असायच्या, नवस केले जायचे. तिथे एका तरुण मुलीला मी प्रार्थना पुटपुटत वाकून दोन संत्री वाहताना पाहिले. तिचा आवाज तिला परत दिल्याबद्दल ती बुद्धांचे आभार मानित होती. ती आपला आवाज हरवून बसली होती, पण त्या धर्मस्थळी तिला तो पुन्हा मिळाला. जर तिने काही विधी केले, उपवास केले किंवा विशिष्ट नैवेद्य दाखवला तर बुद्ध तिचा गाणारा गळा तिला पुन्हा मिळवून देतील. या तिच्या साध्या सरळ विश्वासाने तिच्यात श्रद्धा व आशेची ज्योत जागृत केली. तिच्या मनात अढळ निष्ठा होती. तिच्या चेतन मनाने तिच्या विश्वासाला प्रसि प्रतिसाद दिला. एवढंच. प्रत्येक गोष्टीला तुमचं अचेतन मनच प्रतिसाद देतोय. मग तुम्ही निगेटिव्ह बोला नाही तर पॉझिटिव्ह बोला. आपण सर्वात जास्त निगेटिव्ह किती गोष्टी बोलत असतो, जेवताना बोलतो. जर कोण समजा फूडबद्दल जास्त हे ठेवतो, नॉलेज ठेवतो, तर कोण पण जेवत असेल तर पहिला टिप्पणी काय करतं, एवढं कोलेस्ट्रॉल, एवढं हे डायबिटीस होईल, हार्ट अटॅक येईल, असं, बरोबर. म्हणजे त्यांनी तीच धारणा धरून ठेवली आहे सबकॉन्शियस माइंडमध्ये. हेच जर बघायला गेलं तर पूर्वीची लोकं दिवसभरात समजा आपण कोकणपट्टा घेऊया किंवा ज्या ठिकाणी भात जास्त बनतो, ती लोकं त्यांच्या पूर्ण जेवणामध्ये भातच असतो. मग बरं त्यांना डायबिटीस होत नाही, कारण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला माहितीच नाही आहे की भात खाऊन डायबिटीस होतो म्हणून, राईट? आणि कोणत्या ठिकाणी ती लोकं भात खातच नाही आहे, कारण तिथपर्यंत तांदूळ पोचतच नाही आहे.
तरी पण मग त्यांना डायबिटीस असे असतो. तर मग मग हे कसलं रिझल्ट आहे? तर हे आपल्या थिंकिंगचा रिझल्ट आहे. काही म्हणजे एक झिरो लिमिट बुक आहे, त्यामध्ये जे होपोनोपोनो करणारे सायंटिस्ट आहे, त्यांनी एकदा जो लेख झिरो लिमिट बुक ज्यांनी लिहिलं त्यांच्याबरोबर ते राहत होते काही दिवसासाठी ते बुक लिहिण्यासाठी. तर त्यांनी एकदा बर्गर आणि पिझ्झा वगैरे भरपूर खाल्लं आणि जो लेखक होता तो बोलला, तुम्ही तर एकदम आध्यात्मिक आहात आणि मला असं वाटलं की डाएट कॉन्शियस असाल वगैरे, पण तुम्ही हे खाल्लं आणि एकदम तुम्ही खुश पण आहात. तर ते तर त्यांनी सांगितलं, मी हे खाल्लं पण मी आधी त्या अन्नाला मी काय म्हणतात एनर्जी दिली किंवा मी त्या अन्नाला thank you म्हटलो आणि मी माझ्या मनात असा कोणताच विचार नाही की हे अन्न खाऊन मला काय होईल. आणि आपण आपण सगळेजण बाहेरचं तर खातोच, परत बाहेरचं खाऊन पण आपण बोलतो जंक फूड खाल्लं तर हेल्थ खराब होते, जंक आपण खातोय पण आणि बोलतोय पण. मग आपलं सबकॉन्शियस माइंड कोणती गोष्ट घेईल? जंक फूड खराब आहे, जंक फूड खराब आहे, जंक फूड खराब आहे. आणि जसं जंक फूड पोटात जाईल, सबकॉन्शियस माइंड काय करेल? जंक फूड खराब आहे, जंक जंक फूड खराब आहे हेल्थसाठी. मग हेल्थ चांगली होईल की खराब होईल? राईट? आता पुढे, कल्पना आणि अंधविश्वासाची शक्ती अतिशयोक्तीपूर्ण नाही याचे एक आश्चर्यपूर्ण उदाहरण म्हणजे क्षयरोगाने पीडित असलेले पश्चिम ऑस्ट्रेलियातील पर्थमध्ये राहणारे माझे एक नातेवाईक. क्षयरोगाने त्यांच्या फुफ्फुसांना पोखरून टाकले होते. त्यांच्या मुलाने त्यांनी स्वतः स्वतःला बरे करावे म्हणून त्यांना मदत करण्याचे ठरवले. त्याने त्यांच्या वडिलांना सांगितले की त्याला एक अजब शक्ती धारण करणारा रखडणारा संन्याशी भेटला, जो सारखा फिरत होता. युरोपमधल्या अत्यंत प्रसिद्ध अशा बरे करणाऱ्या धर्मस्थळी दीर्घकाळ राहिल्यानंतर तो नुकताच इथून परतला होता. तिथे त्याने ट्रू क्रॉसचा एक छोटा तुकडा जडवलेली अंगठी प्राप्त केलेली आहे, जी मध्ययुगीन काळातील आहे. अनेक शतकांपासून त्या अंगठीचा किंवा क्रॉसच्या तुकड्याच्या स्पर्शाने अगणित यो रोगी रोगमुक्त झाले आहेत. जेव्हा त्याने हे ऐकले तेव्हा त्याने त्या साधूला त्याच्या वडिलांच्या आजाराबद्दल सांगितले व ती अंगठी देण्याची भीक मागितली. तो साधू तयार पण झाला. त्याने या साधूला स्वेच्छेने पाचशे रुपयाच्या सामानाची भेट केली. जेव्हा त्याने आपल्या वडिलांना ती अंगठी दाखवली तेव्हा त्यांनी ती त्यांच्याकडून जवळजवळ हिसकावूनच घेतली. ती अंगठी त्यांनी आपल्या हृदयाशी धरली, मुक मूकपणे प्रार्थना केली आणि झोपी गेले. सकाळपर्यंत ते रोगमुक्त झाले होते. सगळ्या वैद्यकीय चाचण्यात पण हे सिद्ध झाले होते. अशा प्रकारचे उपचार प्रत्येक काळात होत असतात. पण या किस्स्यातील अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे ट्विस्ट आहे. कहाणी में ट्विस्ट आहे. हे मी आधी एक वाचलं होतं हे उदाहरण, म्हणून मी सांगते. एक जे एक पर्सन आहे, त्यांना क्षयरोगाचा आजार होता, म्हणजे टी बी. तर खूप म्हणजे खूप जास्त एक्स्ट्रीम लेवलवर होता. पण त्यांना एक माहिती होतं की एक असा मॉन्क आहे, एक संन्यासी आहे, त्याच्याकडे एक अंगठी आहे. ती अंगठी जो पण कोणी घालतो ना त्याचे सगळे रोग बरे होतात, हे त्याला माहिती होतं. हे त्यांनी सांगितलं त्या मुलाला. मग त्याच्या मुलाने सांगितलं की मला तो संन्यासी भेटला आणि ती त्यांनी अंगठी त्यांना आणून दिली. तर त्यांनी अंगठी बघायच्या आधीच ती हिसकावूनच घेतली आणि प्रार्थना केली, अंगठी पकडून आणि झोपून गेले. आणि सकाळी सगळा क्षयरोग बरा झाला होता. आता ट्विस्ट काय? पण या किस्स्यातील अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे त्या मुलाने सांगितलेली सुरस कथा केवळ काल्पनिक होती. त्या मुलाने खोटी स्टोरी सांगितलेली त्याच्या वडिलांना. खरे तर त्या मुलाने रस्त्यातून लाकडाचा एक तुकडा उचलून सोनाराकडे नेला व दुसऱ्या काळच्या डिझाईनच्या एका अंगठीत बसवून ती अंगठी आपल्या वडिलांना दिली. तुम्हाला कळालेच असेल, रस्त्याच्या किनाऱ्यावरून उचललेल्या त्या लाकडी तुकड्याने त्याच्या वडिलांना निश्चितच बरे केले नव्हते. अत्यंत तीव्रपणे जाग्या झालेल्या त्यांच्या कल्पनेने आणि बरे होण्याच्या श्रद्धापूर्ण आशेने त्यांना बरे केले. आता त्यांनी ती खोटी अंगठी बनवली होती. मग त्या अंगठीने त्याचे वडील बरे झाले का? नाही. तर त्यांच्या आतल्या विश्वासाने त्यांना वाटलं की ही त्याचीच आहे, मॉंकचीच अंगठी, आता ही मला भेटली, आता मी बरा झालो. मी बरा झालो म्हणजे त्याच्या मनात ती स्टोरी कधीपासून असेल की एवढे सगळे लोक जर त्या मॉंककडून अंगठी घेऊन बरे झाले तर मी पण होईल, मला पण भेटलीच पाहिजे, मला पण भेटलीच पाहिजे. मग त्याला जेव्हा ती अंगठी भेटली तर त्यांनी थांबलाच नाही, त्यांनी लगेच घेतलं आणि त्या अंगठीने काम केलं. ॲक्च्युली त्या अंगठीने काम नाही केलं, त्यांच्या सबकॉन्शियस माइंडने काम केलं. कल्पना श्रद्धेशी किंवा व्यक्तिगत भावनेशी जोडलेली गेली आणि या दोन्हीच्या संयोगाने त्यांच्यात जाग्या झालेल्या अचेतन मनाच्या शक्तीने त्यांना बरे केले. कोणी केलं? सबकॉन्शियस माइंडच्या शक्तीने. वडिलांना हे कधीच समजले नाही की त्यांच्याशी अशी चालाखी केली गेली आहे. जर त्यांना ते कळाले असते तर त्यांचा आजार पुन्हा बळावला असता. पण हे अज्ञानात असल्याने तसे झाले नाही. ते पूर्णपणे बरे झाले व त्यानंतर पंधरा वर्षानंतर वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी दुसऱ्याच एका कारणाने ते एक्सपायर झाले. किती इंटरेस्टिंग म्हणजे एक्झाम्पल आहे आणि आपल्या आजूबाजूला पण अशा एक्झाम्पल घडत असतात. किती जण म्हणतात की हा गंगाजल आणलं, हा माझ्याकडे एक स्टोरी आहे की गंगाजल आणलं आणि गंगाजल असं वाटलं की हे खराब झालंय, तर कोणीतरी ते झाडामध्ये टाकून दिलं. तर झाडामध्ये टाकलं पण असं रँडमली की कुठे फेकायचं नाही म्हणून झाडामध्ये टाकलं. ठीक आहे. थोड्याच दिवसांनी असं कळ लक्षात आलं की ते झाड आहे ना मरत होतं, म्हणजे नाही फुलत होतं नाही काहीच होत होतं. आणि आता ते दहा एक पंधरा दिवसात त्याची वाढ डब्बल झाली. नंतर कोणीतरी विचारलं की काय झालं होतं, तर मग त्या व्यक्तीने सांगितलं की गंगाजल होतं ना त्या बॉटलमध्ये, मला वाटलं खराब झालं तर ते टाकलं. आणि मग सगळ्यांचं म्हणणं काय होतं, बरोबर गंगाजल आहे ना, ते गंगाजल हे पवित्र आहे, मग ते पवित्र पाणी तुम्ही झाडाला दिलं तर झाड डबल वाढलं.
असं झालं का? असंच झालं, पण कारण वेगळं आहे. आपलं सबकॉन्शियस माइंड काहीही करू शकतं, काहीही, फक्त आपल्याला त्याची ताकदच माहिती नाहीये. पुढे एका सर्वव्यापी उपचार तत्व. आपण एकच पॅरेग्राफ आता वाचूया इकडे आणि थांबूया. एक सर्वव्यापी उपचार तत्व. हे एक ज जगजाहीर तथ्य आहे की विविध उपचार पद्धतीत अत्यंत आश्चर्यकारक उपचाराचे लेखी पुरावे आहेत. ते सगळे पाहिले म्हणजे तुम्ही स्पष्टपणे असा निष्कर्ष काढू शकाल की या सगळ्यांमध्ये एखादा अवयव आणि प्रक्रिया असावी जी या सगळ्यांबाबत समान असावी. अर्थात तसेच आहे. तो उपचारक अवयव म्हणजे अचेतन मन आणि ती उपचारक प्रक्रिया म्हणजे श्रद्धा. श्रद्धा ही प्रक्रिया आहे आणि अवयव म्हणजे आपला अचेतन मन आहे. या मूलभूत सत्याबाबत खोलवर विचार करा. आता तीन पॉईंट दिले. एक पहिला पॉईंट आहे, तुमच्या मानसिक कार्याची विभागणी करून एक चेतन मनाला व दुसरे अचेतन मनाला दिले जाते. तुमचे अचेतन मन हे नेहमी सूचनेच्या शक्तीच्या अधीन असते. सबकॉन्शियस माइंड कोणती पण सूचना मिळते त्याला तर्कवितर्क करत नाही. आणि तुमच्या सगळ्या क्रिया, स्थिती आणि शरीराच्या संवेदना यावर अचेतन मनाचे संपूर्ण नियंत्रण असते. तुम्हाला खात्रीने हे माहीतच असेल की कोणत्याही व्यक्तीला संमोहित करून त्या अवस्थेत तिला सूचना दिल्या असता कोणत्याही रोगाची लक्षणे निर्माण केली जाऊ शकतात. उदाहरणार्थ, संमोहित केलेल्या व्यक्तीला सूचना देऊन तिच्या शरीराचे तापमान वाढवता येते, चेहरा लाल करता येतो किंवा दिलेल्या सूचनेनुसार व्यक्तीला थंडी वाजून हुडहुडी भरू शकते. तुम्ही तिला सूचित करू शकता की तिला अर्धांगवायू झाला आहे आणि तो चालू शकणार नाही. तिच्यावर तसेच परिणाम होतील. संमोहनाच्या परिणामाखाली व्यक्तीच्या नाकाखाली थंड पाण्याचा कप धरून त्याला सांगितले की हा कप काळ्या मिऱ्यांनी भरलेला आहे, याचा वास घे. ती व्यक्ती वारंवार शिंकू लागेल. तुम्हाला काय वाटतं, त्या शिंकण्याचे कारण काय असावे, पाणी की सूचना? तर सूचना. कारण पाण्याचा ग्लास भरलाय, पण त्याला सांगितलं की हे मिऱ्या आहे, त्याच्यात ब्लॅक पेपर आहे, त्याच्याने शिंका येतात ना. तर आज आपण इकडेच थांबूया आणि पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह विचार करा आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये चुकीच्या सूचना येऊच देऊ नका. आणि जर येत असतील तर पॉझिटिव्ह सूचनांचा भडी भडीमार करा, म्हणजे त्या निगेटिव्ह निघून जातील आणि आपल्याला कळणार पण नाही. आणि हे केलं म्हणून हे होतं, ते केलं म्हणून ते होतं, हे केलं म्हणून वाईट झालं, ह्याच ह्याच त्या सूचना आहेत ज्या निगेटिव्ह आहेत, त्याच आपल्याला काढून टाकायच्या आहेत. म्हणून आत्ता फक्त लक्षात ठेवा, जे पण होतंय आपल्यामुळेच होतंय, जे पण होतंय आपल्या सबकॉन्शियस माइंडमुळेच होतंय. मग आपल्या सबकॉन्शियस माइंडला रात्री झोपताना, सकाळी उठल्यावर चांगल्या चांगल्या सूचना द्या, मग ते आपल्यासाठी तेच कार्य करेल जे आपल्याला हवं आहे. बाय. संध्याकाळी मला हिंदी बुक रीडिंगमध्ये भेटा आणि माझे व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट केल्यावर मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ बघताय म्हणून.
हॅलो, आता आपण लाईव्ह संपवतो आहे. हां, तर आपण मग संध्याकाळी भेटूया. Bye. Subconscious the power of your subconscious mind हे उद्या आपला बारा तेरावा दिवस असेल. तर आज आपण लाईव्ह इकडेच संपवतोय.